नमस्कार मित्रांनो, सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि पितृदोष हा दूर जर नाही केला तर किती पिढ्यांना त्रास होतो याचं उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत आणि याचं उत्तर आपल्याला गरुड पुराणात सापडतं. नमस्कार, सध्या पितृपक्ष सुरू आहे. पितृदोष निवारण्यासाठी उत्तम काळ, पितृदोष किती काळ टिकतो आणि तो कसा नष्ट करता येतो हे गरुड पुराणातून आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. पितृदोष हा एक दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालू राहतो आणि कुटुंबावर अनेक प्रकारे घातक परिणाम करतो. पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी गरुड पुराणात पितृदोषाची लक्षणे आणि उपाय सांगितलेले आहेत, तर ते कोणते ते जाणून घेऊया. पितृदोष हा असा दोष आहे जो फक्त एका व्यक्तीपुरता मर्यादित नाही, तो असा दोष आहे जो पिढ्यानपिढ्या चालतो. काही मान्यतेनुसार पितृदोष 7 पिढ्यांपर्यंत राहतो, पण असाही एक समज आहे की जोपर्यंत पितृदोष शांत होत नाही तोपर्यंत तो संपूर्ण कुटुंबावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात परिणाम करत राहतो. तसं जर बघितलं तर कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होतोच असं नाही, त्या त्या व्यक्तीच्या स्वतःच्या कर्माचे परिणाम देखील त्याच्यामध्ये मिसळलेले असतात, समाविष्ट असतात. म्हणून जर एकाच कुटुंबात 2 किंवा अधिक मुले असतील तर कोणालाही त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. पण असे निश्चित जर आपण मानलं जातं की जर कुटुंबातील एका किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या कुंडलीत पितृदोष असेल, ज्याचे मागील जन्माचे संचित कर्म चांगले नसेल, तर तो या दोषाने प्रभावित होतो आणि या जन्मात त्याला त्याचे भोग भोगावे लागतात. पितृदोषाची कोणती लक्षणं आहेत? तर पितृदोष असलेली व्यक्ती नेहमीच क्रोध, निराशा आणि नैराश्याने वेढलेली असते. तसेच कुटुंब वाढवण्यात अडचणी येतात. कुटुंबात काही ना काही अपघात घडत राहतात. तसेच कुटुंबातील मुलांना यश मिळत नाही. कुटुंबात सुखसमृद्धी नसते. कुटुंबात नेहमीच कलहाचे वातावरण असते. तर मित्रांनो, पितृदोष कसा प्रभावित होतो? तर गरुड पुराणानुसार पितृदोष तेव्हाच निर्माण होतो जेव्हा घराचा कुटुंब प्रमुख कोणत्याही प्राण्याला, सापाला किंवा कोणत्याही असहाय्य माणसाला मारतो किंवा छळतो, तर त्या व्यक्तीबरोबरच संपूर्ण कुटुंबाला पितृदोषाचा त्रास होतो. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्याच्या कुंडलीत दुसऱ्या, आठव्या आणि दहाव्या घरात सूर्यासोबत केतू किंवा राहू उपस्थित असेल तर पितृदोषाचा त्रास होतो. गरुड पुराणात असेही नमूद आहे की जोपर्यंत पितरांच्या शांतीसाठी जप तप केलं जात नाही तोपर्यंत पितृदोषापासून मुक्तता मिळत नाही. त्यावर आपण उपाय जाणून घेऊया.
तर पितृदोष टाळण्यासाठी गरुड पुराणात दिलेल्या उपायांपैकी उपाय पहिला, पितृपक्षात पूर्वजांच्या शांतीसाठी श्राद्धविधी करा. पितरांना पाणी आणि तीळ अर्पण करा आणि ब्राह्मण तसेच गरजूंना अन्नदान करा. उपाय नंबर 2, कुलदेवतेची पूजा करा आणि कुलदेवतेला नैवेद्य ठेवा. पितरांचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असेल तरच पितृदोष नष्ट होतो. उपाय नंबर 3, महामृत्युंजय मंत्राचा जप करून यज्ञ करा आणि मातीचे शिवलिंग बनवून पूजा करा. 1.5 लाख शिवलिंग बनवणे शक्य नसेल तर नर्मदा घाटावर हा उपक्रम चालतो, तिथे दान करा. आणि चौथा उपाय आहे, शुभप्रसंगी कुलदेवतेचे आशीर्वाद घ्या आणि कुलदेवतेची ओटी भरा. तसेच मित्रांनो, श्राद्धाचा नैवेद्य ठेवताना काय? श्राद्धाचा नैवेद्य ठेवताना डावीकडून उजवीकडे पाणी फिरवतात. का फिरवतात ते माहिती आहे का तुम्हाला? नाही ना? तर आपण ही पण माहिती आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. 8 सप्टेंबरला पितृपक्ष सुरू झाला आणि 21 सप्टेंबरला सर्वपित्री अमावस्येला त्याची सांगता होणार आहे. या कालावधीत घराघरातून आपल्याला पितरांप्रती ऋणनिर्देश म्हणून श्राद्धविधी आणि श्राद्धाचा स्वयंपाक केला जाईल. तर त्याबद्दलची सविस्तर माहिती. श्राद्धाच्या स्वयंपाकाला कोणी घास ठेवणे म्हणतात तर कोणी नैवेद्य ठेवणे म्हणतात. घास ठेवणे ही बोलीभाषा झाली तर नैवेद्य ठेवणे ही शास्त्रोक्त भाषा. दोन्ही मागे भाव सारखाच. या नैवेद्याचे ताट वैशिष्ट्यपूर्ण असते. त्यात असणारे जिन्नस पाहता या स्वयंपाकाला आदर्श स्वयंपाक मानला जातो. नैवेद्याच्या या ताटाविषयी आणि त्याला जोडून येणाऱ्या प्रथांविषयी आज आपण जाणून घेऊया. श्राद्धाच्या दिवशी तयार करण्यात येणारा स्वयंपाक हा अति आदर्श मानला जातो. वास्तविक असा स्वयंपाक वर्षभर केला जाणे आवश्यक असतं, पण वर्षभर नाही तरी किमान श्राद्ध दिवशी तरी आदर्श स्वयंपाक असावा अशी किमान अपेक्षा असते. कारण त्यात हर तऱ्हेचा रसांचा खाद्यपदार्थांचा समावेश असतो. हे सर्व रस आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक असतात. पण एवढे पदार्थ रोज करायला आता कोणाकडे वेळ नाही, म्हणून वर्षातून एक दिवस तरी हा परिपूर्ण स्वयंपाक करावा. श्राद्धदिनी डावा, उजवा, समोरील व मध्य अशा चारही भागातील पदार्थ सांगितलेले आहेत. त्यालाच आपण चौरस स्वयंपाक म्हणतो. इतर वेळी आपण ताटात मीठ, लिंबू, चटणी वाढून सुरुवात करतो, पण श्राद्धाच्या पानात मीठ सगळ्यात शेवटी आणि लागणार असेल तरच वाढतात. श्राद्धाचं जेवण ज्या पानावर वाढले जाते त्याला तूप लावून मग त्यावर सगळे जिन्नस वाढले जातात. तुपामुळे सर्व रसांचे व्यवस्थित पाचन व्हावे हा त्यामागचा हेतू.
एरवी वाढलेल्या ताटांचा नैवेद्य दाखवताना आपण उजवीकडून डावीकडे ताटाभोवती पाणी फिरवतो आणि देवाला नैवेद्य दाखवतो किंवा जी काही व्यक्ती ज्या काही गोष्टीला आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो त्याला आपण उजवीकडून डावीकडे पाणी फिरवतो. पण श्राद्धाच्या पानाचा नैवेद्य दाखवताना डावीकडून उजवीकडे पाणी फिरवून नैवेद्य दाखवला जातो. कारण देवाला नैवेद्य दाखवताना किंवा आपल्या पानांचा नैवेद्य दाखवताना उजवीकडून डावीकडे पाणी फिरवल्याने ताटाच्या दक्षिण बाजूकडून येणारे संकट म्हणजेच अन्नबाधा, विषबाधा यांसारखे प्रकार टळतात. या उलट पितर हे यमसदनाहून आले असल्यामुळे त्यांना त्या ताटाकडे आकर्षून घेण्यासाठी पूर्वेकडून दक्षिणेकडे म्हणजेच डावीकडून उजवीकडे पाणी फिरवून पितरांना आमंत्रित केलं जातं. आता श्राद्धाच्या ताटात कोणते पदार्थ कसे आणि कुठे वाढले पाहिजेत ते पाहू. डावीकडे लिंबू चटणी, कोशिंबीर, कोचकई, आमसुलाची चटणी हे पदार्थ असावे. समोर आमटी, कढी, पापड, कुरडई, भजे, उडदाचे वडे हे पदार्थ असावे. मध्यभागी पोळी, पुरी, पक्वान्न, दूध, दही, साखर हे पदार्थ असावेत. अशा पानाचा नैवेद्य दाखवून कावळ्याच्या अन्नाला स्पर्श झाला की मगच आपणही या सर्व रसांनी युक्त असलेल्या भोजनाचा आस्वाद घेऊन तृप्त व्हावे, हा श्राद्धाच्या स्वयंपाकाचा हेतू असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण पितृपक्षातील जी पितृदोषाबद्दल आणि पितरांना श्राद्धविधी झाल्यानंतर नैवेद्याला पाणी का डावीकडून उजवीकडे फिरवतात याबद्दल माहिती बघितली. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी माझ्या चॅनलवरती अशा प्रकारे नवनवीन उपाय, तोडगे आणि अशी माहिती नेहमी घेऊन येत असते. तुम्हाला नक्कीच मदत करेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.